तर करते व्हा याप्रमाणे जे वागते आणि बोलल्याप्रमाणे वागते, त्यांनी दहा मुलींच्या लग्नाला दहा हजार रुपयाची मदत करण्याचं त्यांनी जे ठरवलेलं होतं, मला वाटतं ही नवी, त्यापैकी ही नववी मदत आहे.
नाही.
आणि मला ना दहाचा आकडा हा कुठपर्यंत पोहोचेल काही सांगता येत नाही,
तुमचा आशीर्वाद असला तर हो.
कारण हो म्हणजे फार कमी दिवसामध्ये मला वाटते आपण जे जाहीर केलं त्याच्या अत्यंत कमी दिवसामध्ये आपण हा नऊचा आकडा आपण फिगर गाठलेला आहे आणि म्हणून हा फिगर निश्चितच वाढणार आहे.
या पो- भागात लेकर पोरगे ठेवू नये सर. हा.
आणि सतत जे आपलं कार्य आहे हे कार्य असंच सुरू राहो, कारण संत गाडगेबाबाचे विचार घेऊन आपण जे समाजामध्ये जातो आहे तेव्हा गाडगेबाबांच्या विचाराची गरज आहे की जे गाडगेबाबा काहीही शिकलेले नसताना, एक दिवसही शाळेत गेलेले नसताना त्या गाडगेबाबांचं नाव अमरावती विद्यापीठाला दिलेलं आहे. तेव्हा त्यांचे जे विचार आहे त्यांचे विचार आपण खरोखरच म्हणजे अंमलात आणण्यासारखे आहे की दिवसभर एखाद्या गावामध्ये जर गाडगेबाबा गेले तर सर्वात पहिले गावात पोहोचल्याबरोबर खराटा हाती घ्यायचे आणि संपूर्ण गाव ते झाडून काढायचे. आणि मग गाव झाडून झाल्यानंतर सायंकाळच्या वेळेस किंवा त्याच वेळेस लोक जमा झाले की लोकांच्या मनामध्ये जी घाण असायची, जी अंधश्रद्धा असायची, जे वाईट विचार असायचे, त्या वाईट विचारावरती गाडगेबाबा प्रहार करायचे आणि इतके जोरदार प्रहार करायचे की त्या समोरच्या लोकांना ते अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे पटवून द्यायचे, ते शिक्षणाचं महत्त्व पटवून द्यायचे. ते सांगायचे की तुमच्याकडे जर दोन रुपये असेल तर एक रुपयाचं तुम्ही भाकर भाजी खा, पण एक रुपयाचं पुस्तक घ्या किंवा तो एक रुपया मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करा, कारण हे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो हे शिक्षण घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. आणि म्हणून हे शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. आणि या पंचशील नगर इसासनी भागामध्ये आपण जे पाहतोय की शिक्षणाचं फार म्हणजे जास्तीत जास्त नववीपर्यंत दहावीपर्यंत पोरं जातात, त्यानंतर ते शिकत नाही, कारण शिक्षणासाठी जे वातावरण पाहिजे ते वातावरण आपल्याला परिसरामध्ये मिळत नाही. परंतु आपण कितीही गरिबीची परिस्थिती आपण भोगली, कितीही गरिबीचे चटके सहन केले तरी आपण शिक्षणाला महत्त्व दिलं पाहिजे आणि जो शिक्षणाला महत्त्व देईल तो निश्चितच आपल्या जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. याचं ज्वलंत उदाहरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण या जगासमोर आहे, या विश्वासमोर आहे, या देशासमोर आहे, या समाजासमोर आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची परिस्थिती इतकी दयनीय होती, इतकी वाईट होती की या त्याच्यापेक्षा आपण म्हणजे आशाबाईची परिस्थिती चांगली आहे. इतकी खराब परिस्थिती बाबासाहेबांची होती.
शाळेच्या बाहेर जाऊन शिकले आणि अशाही अवस्थेमध्ये ते या जगाचे विश्वरत्न झाले. आणि म्हणून गरिबीचं कारण पुढे न करता, गरिबी जरी आपल्या वाट्याला आली असली तरी आपण गरिबीत मरू नये. आपण जर संघर्ष केला खऱ्या अर्थाने तर आपल्याला गरिबीमध्ये मरण्याची वेळ येणार नाही. ढोलेचा फोन आहे, हे हे बोलून घ्या त्यांच्याशी कुठेतरी. आणि म्हणून आपण गाडगेबाबांचे विचार आपण सर्वांनी अंमलात आणावे. आणि कर्मयोगी फाउंडेशन चे जे सन्माननीय अध्यक्ष आहेत पंकज भाऊ ठाकरे आणि त्यांची टीम आहे, या टीमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे की खऱ्या अर्थाने गाडगेबाबांचे विचार, खऱ्या अर्थाने राष्ट्रसंतांचे विचार, खऱ्या अर्थाने महामानवाचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम नुसतं बोलून नव्हे तर ते करून दाखवतात. आणि म्हणून या सर्व टीमला त्यांचं आरोग्यदायी उदंड आयुष्य या टीमला लागो आणि असंच भरभरून काम यांच्या हातानं हो, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
करतो. आणि खऱ्या अर्थाने आज अतिशय चांगला दिवस आहे की आज भगवान महावीरांची जयंती आहे. भगवान महावीर हे खऱ्या अर्थानं सत्याचे, अहिंसेचे आणि प्रेमा प्रेमाचे उपासक होते आणि त्यांनी जो मार्ग दिला आणि आज त्याच प्रेमाच्या भावनेतून आज आम्ही इथे आलेलो आहोत. म्हणजे छायाताई, आम्ही सुद्धा अतिशय गरिबीतून आलेले मुलं आहोत आणि अतिशय गरीब परिस्थिती आपण पाहिलेली आहे, जोपासलेली लेलेली आहोत. पण गाडगे बाबांचं नाव ऐकलंय का तुम्ही कधी? तुकडोजी महाराजांचं नाव ऐकलं ऐकलंय का? यांच्याकडे काही नव्हतं, पण हे लोक गोरगरिबांसाठी झटले आज म्हणून मोठे झाले. हे म्हणजे काय असते, प्रकृती नियम नियम आहे, एक तर देऊन जा नाही तर ठेवून जा. घेऊन कोणीच गेलं नाही आहे, पण ज्यांनी ज्यांनी दिलं, ज्यांना ज्यांना कोणाचे दुःखाचे अश्रू पुसता आले ते खरे माणसं. हे त्या जगात तर माणसं दुःखात किती करोडपती आहेत, लखोपती आहेत, पण कोणाला काही घेणं देणं नसते. म्हणजे आपल्या बाजूचा माणूस जरी दुःखात पडला ना त्याला त्याला वेळ द्यायला काही येत नसते. आम्हाला माहीत असते की आम्ही एक दिवस जाणारच आहोत. आज आम्हाला खऱ्या अर्थानं एक आनंद होत आहे की खऱ्या अर्थानं ईश्वरानं आमची जी वारी आहे, कर्मयोगीची जी वारी आहे, जी प्रेमाची वारी आहे, जी मदतीची वारी आहे, अनेकांच्या घरी घेऊन चाललेली आहे. आमचे अनेक उपक्रम आहेत. कर्मयोगी फाउंडेशनच्या जवळपास इसासनीत आपण बऱ्याच लोकांना आपण मदत केली केलेली आहे. म्हणजे आम्ही तर काही तुमच्या तुम्हाला मदत करायला आलो तर काय म्हणजे काही उपकार करायला आलो ना, काही समाजसेवा करायला आलो. माणूसच माणसाला मदत करू शकते, जनावर करू शकते काय, ढोर करू शकते काय शकते काय, कारण की हा माऊलींचा विदर्भ महाराष्ट्र आहे. आणि माऊली एकच सांगतात की अवकाशी संसार सुखाचा करीन आनंद भरून तिन्ही लोका. ज्ञानेश्वर माऊली सर्व विश्वाचा संसार सुखाचा करायला निघाले होते. जर आम्हाला आमच्या बाजूचा घरचं दुःख दिसत नसेल, बाजूच्या पोरीत जर आम्हाला आमची पोरगी दिसत नसेल ना, तर आम्ही माणूस असून असूनही आम्हाला खऱ्या अर्थानं मानवता धर्म समजला नाही आणि मानवाच्या जन्माचं सुद्धा आम्हाला सार्थक करता आलं अर्थ आलं नाही. ज्या दिवशी ना खऱ्या अर्थानं ना छायाताई, तुमचं नाव छाया आहे, आणि काय करते ईश्वरानं तुमचं नाव जरी छाया असलं ना, तुमची जी खऱ्या अर्थाने छत्रछाया होती अशोकरावांची, ते अनेक दिवसानंतर काढून खूपच कमी वयात काढून टाकली. आणि त्याच्यानंतर तुम्ही जे छाया आपल्या मुलींना दिली, चार मुलींना, आपल्या निलेशला, की तुमची जे कष्ट आहे, तुमचे जे संकट आहे ते कोणी म्हणजे घेऊ शकत नाही. हा, पण थोडाफार तरी कोणाला तुम्हाला थोडीशी मदत करता आली, तुमच्या दुःखात जर आम्हाला सहभागी होता आलं, तुमच्या चेहऱ्यावर जर हास्य फुलवता आलं ना, तर कुठंतरी आपला म्हणजे माणसासारखं आपण काम करून राहिलो. म्हणजे आपल्याला ईश्वरी व्हायचं नाही आणि चांगला माणूसही व्हायचा नाही, पण कुठंतरी एक मानता माणूस माणसाचं एक आपल्याला कर्तव्य निभवता आलं पाहिजे. म्हणून कर्मयोगी फाउंडेशन गाडगे बाबा जवळपास विसाव्या शतकातल्या माणसाला समजलं होतं की गोरगरिबांच्या मुलींना आपण मदत केली पाहिजे, त्यांच्या शिक्षणाला आपण मदत केली पाहिजे, हा त्यांचे घरं झाले पाहिजे, त्यांचे दारं झाले झाले पाहिजे झाले पाहिजे. हा विचार एका अडाणी माणसाच्या डोक्यात आला जो एकही वर्ग शिकलेला नव्हता. आज आमच्या आजूबाजूला कितीतरी करोडपती लोकपती लोक राहतात. म्हणून असं म्हणतात की तुम्ही किती किती मोठ्या घरात राहता, बरोबर ना, किती मोठ्या गाडीत फिरता, याला काही अर्थ नाही. जो लोकांच्या हृदयात राज्य करतो ना तो खरा माणूस. ह्या लोकांनी लोकांच्या हृदयात राज्य केलेलं आहे. खऱ्या अर्थानं काय असते ना, म्हणजे आमचे इंगळे गुरुजी बसलेले आहेत आणि अतिशय गरिबीची जाणीव आमच्या इंगळे गुरुजी गुरुजींना आहे. खऱ्या अर्थानं ना इंगळे गुरुजी ज्या दिवशी आम्हाला आमची पोरगी ना गरिबाची पोरगी दिसेल, जशी आम्हाला वेदना आमच्या पोरीसाठी होतात की आमच्या पोरीचं लग्न चांगलं झालं पाहिजे, आमची पोरगी चांगली शिकलं पाहिजे ना, अशा वेदना जर आमच्या समाजात ह्या कांचनसाठी सुद्धा झाल्या पाहिजे की नाही बा कांचनचं लग्न चांगलं झालं पाहिजे, कांचनचं शिक्षण चांगलं झालं झालं पाहिजे. आज कांचन शिकली नाही, सविताताई शिकल्या नाही, त्यांच्या चारही बहिता बहिणी शिकल्या नाही, पण भविष्य जर असंच राहिलं ना तर उद्या याची लेकरं सुद्धा समोर जाणार नाहीत गुरुजी. आज आपण ह्या एरियातून येतो ना, तसं वाटतं की हा जो आपला देश आहे ना, हा आज खरंच किती दहा वीस वर्षानंतर तो पुढे जाईल का? आम्हाला जे खोटे स्वप्न दाखवल्या जातात ना, खोटे स्वप्न दाखवल्या दाखवल्या जातात. आज हे फक्त श्रीमंताचे पोरं समोर जाते, जे इरा इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकतात, भुवनमध्ये शिकतात, जिल्हा परिषदमध्ये शिकणाऱ्या पोराचा तर मला वाटत नाही कुठेतरी ते ह्या स्पर्धेत टिकतील. पण कुठेतरी यांना सुद्धा चांगले दिवस यावे, यांच्या सुद्धा दुःखात आपल्याला सहभागी होता यावं, म्हणून हा आम्ही सातत्याने राबवतो. जवळपास ही नवी मदत आहे आपलं ठाकूरकर साहेब ठाकूरकर साहेब बोललेच तुम्हाला आम्हाला की पंकज भाऊ तुम्ही दहा मुलींना मदत करण्याचं ठरवलं, पण तुम्ही शंभर मुलींना मदत करावं. करता करविता तो भगवंत आहे ताई. हा आपण काय एक माध्यम आहोत, पण तुमचा जो संघर्ष आहे, तुमचा जो जीव घेण्या संघर्ष आहे. आज ताईला विचारलं मी की ताई तुम्ही घरी आहे काय, तर छाया ताईला याचं दुःख आहे की तीन दिवसापासून मला काम नाही भेटलं. हा त्याचं याचं दुःख आहे की त्याला माहित आहे की घरात दोन तीनशे रुपये येणार नाही तर आमचं घर चालणार नाही, माझ्या पोरीचं लग्न कसं कसं होणार आहे. आजही कांचन साडेचार हजार रुपयानं हे शोषण आहे गुरुजी. जे जे लाखो करोडो रुपयाचे दुकान आहेत ना, ते साडेचार हजार तीन हजार रुपयानं लेकराला वापरून घेतात आणि कुठं मानवता होत नाही की पोरगी आठ आठ दहा दहा घंटे का काम करते, तिला आठ नऊ हजार तरी पगार द्यावा. आज हे शोषण कोण करून राहिले? सर्व न सर्व मालक लोक, हे भांडवलदार लोक, आणि गरीब हा गरीबच राहून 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 राहिला.
आजही म्हणजे काय परिस्थिती आहे की ज्या पोरीनं लग्नाची तयारी करायला पाहिजे ना, ते पोरगी लग्नाच्या दिवसापर्यंत त्या दुकानात कामाला चालली, आठ दिवस लग्नाला राहिले, तिची आई राब राब कामाला चा-, चालली चाललेली आहे. याने जीवनात कधी आनंद घ्यावा, कधी सुख घ्या सुख घ्यावा. मला वाटते छायाताईनं तर कधी आनंद सुख पाहिलाच नसेल. म्हणजे माणूस गेल्यावर चार पोरीचे लग्न करणं, त्याला शिकवणं, आता त्या शिकू शकल्याने बिचाऱ्या काय काय आहे. आता एवढ्या घरात तुम्ही पाहून पहा, एवढ्या घरात हे करणं करणं त्यानं कसं समोरचं आपलं आयुष्य काढलं असेल आणि कसं आपल्या ह्या लेकराईले जगवलं असेल. सकाळची भाजी संध्याकाळी, संध्याकाळची भाजी दुसऱ्या दिवशी डब्यावर नेऊन त्या तिथपर्यंत ते आल्या आल्या असतील. आज खऱ्या अर्थानं त्यांच्या तीन पोरीचे लग्न झाले, पण कुठं तरी अर्थानं आम्हाला असं म्हणजे ताई असं वाटतं की आम्ही जेव्हा ह्या परिस्थिती पाहतो ना, जीव ओढून टाकू या लोकांवर, हा की काय म्हणजे प्रचंड हाल आहेत की आजही आम्ही ह्या गोष्टी करतो की साधा घराले अनेक ठिकाणी पाहतो आम्ही त्या छायाताई की बॅनर बांधलेले आहेत लोक, हो बॅनर बांधलेले आहेत, साड्या बांधलेल्या आहेत घराले. आमच्या देशात भारतातली परिस्थिती की साड्या बांधलेल्या आहेत घराले. किती किती नाजूक परिस्थितीतून आम्ही चालला. एक टक्के दोन टक्के लोकांना पुरी म्हणजे ना देशाची पूर्ण आर्थिक परिस्थिती आपल्या हातात घेतलेली आहे घेतलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं आमचा देश राहतो ना आता गरिबाच्या घरात घरात राहतो. म्हणजे संत तुकाराम महाराज म्हणतात की जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जाकुले तो ती साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. गरिबाच्या घरात गेल्याशिवाय ना ताई आम्हाला खऱ्या अर्थानं तर आम्हाला जाणीव होणार नाही की काय परिस्थिती असते, काय दुःख असते दुःख असते. आणि एक दिवस आम्ही सुद्धा जाणार आहोत. कोणी अमरपट्टा घेऊन आला काय? नाही आला. मग छायाताईच्या दुःखात ज्या दिवशी आम्हाला सामील होत आहे, छायाताईच्या आनंदात ज्या वक्ती आम्हाला सहभाग होते, आणि ज्या दिवशी कांचन हे आम्हाला आमची पोरगी वाटीन, आमची बहीण वाटीन, कुठं तरी बा मी माझ्या पोरीसाठी एक लाख रुपये खर्च करू शकतो. आम्ही पन्नास पन्नास हजाराचे लोक फटाके फोडतात ताई, आणि आमच्या ताईला विचारा की पाच दहा रुपयाचं किती महत्व आहे. दहा वीस रुपयाच्या महत्वासाठी लोक इच्छित ऑटोनं जात नाहीत, पायदळ जातात की चला आपले दहा रुपये वाचले पाहिजे, आपले वीस रुपये वाचले वाचले पाहिजे वाचले पाहिजे. कुठंतरी जाणीव झाली पाहिजे आम्हाला की नाही. कुठेतरी लोकांना असं म्हटलं पाहिजे, प्रेम कसं, प्रेम देणारे लोक असतील ना तर आमच्या इंगळे गुरुजी सारखे असावे. सेवा कशी असावी तर कर्मयोगी फाउंडेशन सारखी सारखी असावी असावी. काय असते ना ताई, आज भगवान महावीरांची जयंती आहे. ते सत्याचे, प्रेमाचे आणि अहिंसेचे उपासक होते. प्रेम द्यायला की पैसे लागतात काय छाताई? तुमच्यासोबत दोन शब्द बोलायला मला लागतात काय प्रेमा प्रेमाले? खरं बोलायला पैसे लागत नाही. पण आज अतिशय अतिशय दुर्लभ होत चालला. कर्मयोगी फाउंडेशन मी अनेक उपक्रम केले तुमच्या भागातच. आजपर्यंत आम्ही म्हणजे अनेक मुलींना सायकली दिल्या, अनेक महिलांना शिलाई मशीन मशीन दिल्या, अनेक लोकांना आधार कार्ड वाटप केलं, अनेक लोकांच्या डोळ्यांचे ऑपरेशन करून आलं. आणि हे करणारी ताई काय म्हणजे खूप मोठं आर्थिक, राजकीय, सामाजिक वारसा नसलेली संघटना आहे. कंपनीत काम करणारे पोरं एक दिवसाचा पगार काढतात आणि खऱ्या अर्थानं हेच समजलं की बा गरीबातही आपल्याला आपले आईवडील शोधता आले पाहिजे, गरीबातही आपल्याला आपले बहीण भाऊ शोधता आले आले पाहिजे. कारण शाळेत आम्ही एकच प्रतिज्ञा शिकलो. काय शिकलो कांचन? भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. तुला असं वाटत असेल की हे कोण आपले आले बा इथं बोलून राहिले, तुझ्या आमचं रक्त एकच आहे. हा, मी तुझ्या भाऊ आहे, तू माझी बहीण आहे, याच्यापेक्षा काही वेगळं नातं नाही. आपलं तुमचं आमचं सर्वेचं रक्त लाल आहे, कोणाचं निळं नाही, कोणाचं पिवळं पिवळं नाही. तुम्हाला शंका वाटत असेल तर घरी जाऊन तुम्ही चेक करता, सर्वेचं लालच आहे. फक्त त्या सर्वे लाल रक्तासारखं आपल्याला सर्वेले एका एक एकसारखं वागता आलं वागता पाहिजे आलं आलं पाहिजे. हेवे दावे सोडून कुठेतरी कोणासाठी तरी जगता आलं पाहिजे, भरभरून कोणाला आपल्याला प्रेम देता आलं पाहिजे. एकच दिवस आम्ही जाणार आहोत. पण आमच्या छायाताई जर इथं चार चौकात जर कोणाचं काम करत असतील ना, तर लोक म्हणतात की नाही बा छायाताई सारखी बाई छाया एरियात नाही. आणि जर आम्ही स्वभाव असं नाही तसं नाही कोणाला नसनस करत असेल तर लोक काय म्हणतात, हे बाई बरोबर नाही. काय लागते ते आपल्याला दोन शब्द प्रेमानं बोलायला. गरीबाले काय पाहिजे, कोणी कोणाला मागायला जात नसते हा, आणि कोणी कोणाच्या दिल्यानं काही पुरत नसते. पण एक मानवता जपून, एक माणुसकी माणुसकी जपून खऱ्या अर्थानं कर्मयोगी फाउंडेशन प्रत्येकाच्या घरोघरी जात आहे, त्याची चौकशी करत करत आहे की नाही बा खऱ्या अर्थानं की इथं मदत पाहिजे का, इथं आवश्यकता पाहिजे का, मदत देणारे आपण कोणी नाही आहे, आपण काय कोणाला देऊ शकतो. ईश्वरानं सर्वात मोठी आपल्याला प्रॉपर्टी दिली ते म्हणजे आपलं आरोग्य आहे. अनेक लोकांचे श्रीमंत लोक आहेत पण इतके गरिबी आहे, परि म्हणजे गरी गरिबी नावाची चीजच नाही. सोनं खाऊ काय आणि बिस्किट खाऊ काय, काजू बदाम खाल्ले तरी संपत नाही, पण आरोग्य म्हटलं ना तर एका दिवाणावर झोपलेले आहेत, उठता येत नाही बसता येत नाही, काय कामाचं ते. हा, आम्ही आमच्या झोपडीत जरी आम्हाला आनंद दिसला आणि म्हणजे चटणी भाकर जरी असली पण ते आम्हाला प्रेमानं खाता येत नाही, सुखानं खाता येत नाही, आनंद खाता येत नाही, तर आमच्या घरात खऱ्या खऱ्या अर्थानं आनंद दरवळतो. तो आनंद आम्हाला घेता यायला पाहिजे, दुसऱ्याला आम्हाला देता यायला देता यायला पाहिजे. ते कर्मयोगी फाउंडेशन भरभरून काम कर करत आहे. कारण की आमचे संत नामदेव महाराज म्हणतात, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. ज्ञानाचा दीप घरोघरी लागला, ते आता मदतीचा आणि प्रेमाचा दीप लावला पाहिजे. पण खऱ्या अर्थानं निंगडे गुरुजी मला एक वाईट वाटते, म्हणजे शायद वाईट नको वाटू. आम्ही अनेक ठिकाणी जातो, श्रीमंताच्या घरी मला कधी कोणती बाई खर्रा खाताना किंवा कोणते पोरं खर्रा खाताना दिसत नाही. जिथं गरिबाची इथं प्रचंड अडचण आहे, ते पोरं दहा वीस रुपयाचे खर्रे खातात, त्या बाया खर्रा खातात, ते सोडायला पाहिजे आम्ही. खऱ्या अर्थानं काय असते ना, अनेक मी पाहतो, महिला पाहतो, अरे आमच्या घरी इतकी अडचण आहे की आमच्या पोराची बन्यान बदलत नाही, चड्डी बदलत नाही, आमच्या पोरीचं वर्ष वर्ष कपडे बदलत नाही, आणि आम्ही दहा वीस पंचवीस रुपये पन्नास आणि हे हे जे शौक आहे ना आपला गजानन भाऊ, मोठ्या लोकांच्या घरात नाही आहे, आमच्या लहान लोकांच्या घरात घरात आहे. आता आम्ही इतकं काम करतो, मला कधी नाही वाटत की बाबा सुपारी खाल्ली पाहिजे आणि खर्रा खाल्ला पाहिजे, सिगरेट ओढली पाहिजे, कधीच कुठं टेन्शन येत नाही, काहीच येत नाही. जितकं काम करावं तितकं आनंद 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 येते. तर काय असते, आमच्या ईश्वरानं आम्हाला इतकं चांगलं शरीर दिलेलं आहे ना, त्या शरीरात आम्ही काय वापर करतो. मी अनेक घरात जातो ताई, गरिबाच्या घरात हे जितके फालतू शौक दिसतात ना, तर कधी असं वाटतं की खऱ्या अर्थानं आम्हाला तरी गरिबी समजली काय. पण आम्हाला माहित होतं गुरुजी दहा रुपयात इतकं महत्व होतं की दहा रुपये लागते म्हणून मी त्या फाट्यावरून सात सात किलोमीटर पायदळ जाऊ. हा, आणि आज आपल्याला जे काही दिलं त्यातलं असं वाटतं की जास्तीत जास्त फक्त आपल्या आपण जे गरिबी भोगली ते दुसऱ्यांना भोगावली भोगली नाही पाहिजे, त्यासाठी आपण भरपूर मदत करावं. पण कुठं कुठं अशाही गोष्टी येतात ते आपल्याला कुठेतरी टाळता आलं पाहिजे, शाळेत आपल्याला ते दूर होता आलं पाहिजे. दहा वीस रुपये जरी असले ना असले ना त्याचा आपल्याला काही फायदा नाही आहे.
कोण की तुमची पोरगी साडेचार हजार रुपयांना काम करते, फक्त साडेचार हजार रुपयांना आठ घंटे ते शंभर सोळाशे रुपयासाठी तिथं राब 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 राबते. हा, तिचाही आनंद आहे, तिले का का बरं राबून राहिली ह्या वयात इथे. आम्ही असं म्हणत नाही की कष्ट केलेच पाहिजे, कष्ट करणं हा पुरुषार्थ आहे, तो शंभर टक्के प्रत्येकानं कामं केले पाहिजे, गरीबातल्या गरीबातल्या घरानं का कष्ट केले पाहिजे, लोक पुढे आले पाय आले पाहिजे. पण आज खऱ्या अर्थानं मदत आहे. तुम्ही जे दुःखाचे दिवस पाहिले त्या दुःखातून काहीतरी चांगलं देण्याचा, चांगलं करण्या, आज तुमचे जसे दिवस गेले तुम्हाला असं वाटतं की कांचनचे जसे दिवस गेले पाहिजे? नाही, चांगले दिवस गेले पाहिजे. आणि मी म्हणतो ना, आज आमचे शिक्षण का बरं थांबतात इंगळे गुरुजी, याच्यावर आपल्याला विचार करावा लागेल. गरिबीमुळे शिक्षण थांबत नाही. बाबासाहेबांचं शिक्षण थांबलं काय? आमच्या पोरात अजूनही जिद्द नाही. मला जर कोणी म्हणत असेल ना तर मी आमच्या लोकांनी झापतो, गरिबीमुळे शिक्षण थांबत नाही. खऱ्या अर्थानं आमच्या जिद्दच नव्हती शिक्षण घेण्याची. याच्यावर सुद्धा कुठेतरी गुरुजी आम्हाला तुम्हाला अवलोकन करावं लागेल की एकही पोरगा येणाऱ्या दिवसात थांबला नाही पाहिजे. आम्ही तर ठाकूरकर साहेब अशी अवस्था करून राहिलो की ग्रामीण भागात एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या नाही केली पाहिजे साहेब, बरोबर आहे ना? एकाही पो गरीब पोरीचं शिक्षण थांबलं नाही पाहिजे. कोणत्याही मुलीच कोणताही माणूस बिमारीमुळे पैशामुळे तो मरण पावला नाही पाहिजे. कोण्याही गरीब मुलीचं लग्न थांबलं नाही पाहिजे. यासाठी आमचा परिपूर्ण प्रयत्न सुरू आहे की ते व्यवस्था कमीत कमी आम्ही आमच्या विदर्भात तरी करावं. त्याचा छोटासा प्रयत्न आणि मलेमध्ये काही त्याचा येणारा आम्ही वटवृक्ष उभा करू. पण हे करताना आम्हाला काही चांगल्या गोष्ट आमच्या गरीब लोकांना सुद्धा सांगाव्या लागतील की बाबा तुमच्याकडे भाजीपाल्याला तुम्ही एक दिवस सकाळची भाजी संध्याकाळी खाता आणि तो वीस रुपयाचा खर्रा तुम्ही खाऊन थुकता, माणसापेक्षा बाया खातात. हे अशी विचित्र परिस्थिती आहे आता. कुठेतरी आम्हाला सुधारावं लागेल. म्हणजे माणसाच्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर समजते की हा माणूस कसा आहे, तुमच्या त्या पोराकडे समजते की याचं वातावरण कसं असेल, आमच्या त्या कांचनकडे पाहिल्यावर आपल्याला समजून जाते की हे पोरगी कोण्या विचाराचे विचाराचे, इंगळे गुरुजीकडे पाहिल्यावर समज समज समजते की ते कोण्या विचाराचे असतील. जसं ज्याचं चारित्र्य असते ना तसे त्याचे मित्र असतात. शुद्धता तर विचारात असते ताई. माणूस कुठंच पवित्र नसतो. फुलातही किडे असतात, दगडातही हिरे असतात. वाईट सोडून चांगलं बघायला माणसातही देव दिसेल, माणसातही देव दिसेल. समाधानी जगातील सर्वात मोठी संपत्ती आणि ज्याच्याकडे आहे ना तो जगातील सर्वात मोठा श्रीमंत माणूस. घरात गरिबी जरी असली ना फक्त आनंदी आनंद पाहिजे, हा आनंदी आनंद पाहिजे. येणाऱ्या दिवसात खऱ्या अर्थानं ना कोण्याही गरिबाचं शिक्षण थांबलं नाही पाहिजे गुरुजी, ह्या भागात तरी नाही पाहिजे. तुम्ही आम्ही जर जर राहतो ना राहतो ना आमचा पूर्ण भाग एकाही गरिबाचं शिक्षण थांबलं नाही पाहिजे. येणाऱ्या दिवसात आपण हा उपक्रम आज दहा हजार रुपयाची मदत करून राहिलो, तुमच्यासारखाच आशीर्वाद राहिला ना तर भविष्यात याला खूप मोठ्या प्रमाणात आपण मदत करू करू. तर मी मी जर माझ्या पोरीच्या लग्नाला एक लाख रुपये खर्च करू शकतो तर गरिबाच्या पोरीला दहा हजार रुपये दिले तर आमचा काय फरक पडणार आहे? कांचनमध्ये सुद्धा आमची बहीण दिसली पाहिजे, आमची पोरगी दिसली पाहिजे. येणाऱ्या दिवसात हे वातावरण पाहून तर अशी परिस्थिती झाली पाहिजे की एरियाला वाटलं पाहिजे किंवा एक बाहेरची संस्था येतात, बाहेरचे पोरं काम करतात, त्यातला एक एक दिवसाचा पगार काढतात आणि ते जर कांचनच्या लग्नाला पैसे आणून देतात तर आम्ही आमच्या ह्या भागातले लोक करू शकत नाही का? ते वातावरण आपल्याला गावागावात तयार करायचा, एरिया एरियात तयार करायचा का नाही बा. कांचनची कांचन म्हणजे छायाताईची मुलगी नाही, ह्या पुऱ्या एरियाची पोरगी आहे, ह्या पुऱ्या गावाची पोरगी आहे. आणि ज्या दिवशी ही विचारसरणी आपण जोपासू ना गुरुजी, त्या दिवशी खऱ्या अर्थानं आमचा भारत आनंद आनंदी आनंद होईल, आमचा विदर्भ आनंद होईल आणि खऱ्या अर्थानं गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, बाबासाहेबांचे विचार पेरण्यात आपण यशस्वी होऊ. ते विचार मोठ्या प्रमाणात पेरल्या जावे आणि भविष्यात कोणीही कांचनले तिच्या आईले काळजीच नसावी. तिने भविष्यात माझ्या पोरीचं लग्न थांबेल, माझ्या पोरीचं शिक्षण था थांबेल. फक्त आणि फक्त बा आम्ही तर प्रयत्न करूच, पण आमच्या आमच्या मागं येणारे सुद्धा काहीतरी लोक आहेत. गरिबी काय असते ताई, छायाताई, ते तुमचं तुम्हालाच माहीत आहे. तुम्ही दिवस रात्र चार पोरीचा सांभाळ करणं, त्याचे लग्न करणं हे काही सोपी गोष्ट नसते. तुम्ही जे केलं, तुम्ही जे दुःखातून केलं आणि येणारे दिवस तुमचे अतिशय आनंदात जावे, अतिशय उज्ज्वल जावे जावे म्हणूनच आम्ही घरोघरी दीप लावत आहोत. आम्ही नेहमी सांगतो की दिव्याने दिवा लावतो दीपमाळ तयार होते, फुलाचे फुल जोडतो फुलार तयार होतो आणि माणसाशी माणूस जोडत गेला ना तर माणुसकी नावाचं नवीन नातं तयार करतो. आम्ही तुमच्याकडे फक्त माणुसकी नावाचं नवीन नातं तयार करायला करायला आलो. म्हणजे तुमच्या खऱ्या अर्थानं बहीण दिसते, पण मला असं वाटतं की माझ्या बहिणीनं खर्राने खाल्ला पाहिजे. हा हा माझ्या बहिणीनं माझ्या भाषानं सुद्धा खर्राने खाल्ला पाहिजे. हे गरिबीची आम्हाला खऱ्या अर्थानं जाणीव असली पाहिजे, जाणीव असली पाहिजे ना ताई. आज आमचे आम्ही जर धरलं ना तसे लेकरं आमचे घडतात, ते आपल्या आई वडिलाचं आजीचं अनुकरण कर, करतात. आज तुम्ही जे दुःख भोगले ना आमच्या ताईने भोगले पाहिजे, आमच्या कांचनने निघलंय, याचे पोरं मोठे झाले पाहिजे, याचे पोरं मोठ्या सर्व्हिसवर लागले लागले पाहिजे. हे ते झोपडपट्टीतली ताई गरिबीच पेटणार नाही आहे, कसे पेटणार आहे? सो आम्ही अभ्यासच नाही करत, कुणी आम्हाला सांगतच नाही की नाही बा बस आमचा फक्त लोक फायदा घेतात की नाही. दहा ते बारा टक्के लोकांना रोजगार भेटणार, रोजगार म्हणजे नोकऱ्या लागणार आहे, त्याच्यात आमचे गरिबाचे पोरं खरंच टिकणार आहेत का त्या स्पर्धेत? नाही टिकणार टिकणार आहे. मग ताई छायाताईचं जे जीवन गेलं, हा दहावी शिकला, याचं कसं जीवन जाईल तसंच जीवन जाईल. तुमच्यासारखंच कबाळ कष्ट आयुष्यभर कर करत राहील करत राहील. कांचन दहावा वर्ग शिकली, भविष्यात तिचा पती जर चांगला निघाला, खूप चांगला निघाला, ते दिवस आम्हाला बदलवत आले पाहिजे. त्यासाठी आमची प्रचंड प्रचंड तळमळ आहे. कोणत्याही गरीबातल्या माणसाच्या घरी चांगला दिवस आणता आला पाहिजे, ते आनंद देता आला पाहिजे. खऱ्या अर्थानं ना ताई मी बरंच बोल बोल बोललो. आज तुमच्या घरी आम्ही आलो आणि सरते शेवटी एवढं सांगतो की मी जर ब्रीदवाक्य प्रत्येकाच्या घरी सांगतो, आमचं ब्रीदवाक्याचं आहे बोलते नव्हे तर करते व्हा. आणि याच्याचमुळे आम्ही अनेक उपक्रम करू शकलो, मोठमोठे उपक्रम आम्ही केलेले आहेत, ते येणाऱ्या दिवसात तुमच्यापर्यंत येऊनच जातील. आणि खऱ्या अर्थानं ना ह्या चंदनपेक्षाही वंदन अधिक शीतल असतं. प्रभाव चांगला असण्यापेक्षाही स्वभाव चांगला असणे चांगलं असतं. आदरणीय होण्यापेक्षाही अनुकरणीय होणं चांगलं असतं. विचारवंत होण्यापेक्षाही आचारवंत होणं अधिक चांगलं असतं. खऱ्या अर्थानं बोलते होण्यापेक्षाही करते होणं चांगलं असतं. आणि योगी होण्यापेक्षाही कर्मयोगी होणं चांगलं असतं. हा संपूर्ण भाग येण्याच्या कर्मयोगी होईल. आणि आमच्या कांचन सारख्या ताईले कधीही कधीही अशी काळजीच वाटणार नाही, छायाताईले सुद्धा काळजीच वाटणार नाही. हे वातावरण इथं त्यावेळी एवढी शोचनी प्रार्थना करतो. आपल्या शब्दाला पुनर्विराम देतो. जय हिंद, जय कर्मयोगी.